महानगरपालिका निवडणुका अजून जाहीर झालेल्या नाहीत, त्या जाहीर होऊ द्या आणि त्यानंतर तुम्ही हा प्रश्न विचारा. पण ठीक आहे, मी एवढंच म्हणतोय की लोकांची इच्छा आहे, लोकांच्या भावना आहेत आणि लोकांचा रेटा आहे. आणि स्वतः raj thackeray यांनी व्यासपीठावरून सांगितलेलं आहे की बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न साकार करू. आणि माननीय uddhav thackeray म्हणालेले आहेत, लोकांच्या मनात जे आहे किंवा maharashtra च्या मनात जे आहे ते होईल आणि तुमच्याही मनात जे आहे ते होईल. फार चर्चा न करता आपण त्या गोष्टीला वेळ द्यायला पाहिजे. योग्य वेळी योग्य निर्णय होत असतात. बोला पुढे.
तर रोखठोकमधून मुंबईत रखेल झालेली आहे काही जणांची असं तुम्ही म्हटलेलं आहे. यावरून आता जे
हो, हे खरं आहे.
यावरून
सत्ताधारी आता टीका करू लागले.
टीका करत आहेत.
काय बरं?
मुंबईला रखेल म्हटलेलं आहे यावरून.
हो,
मुंबादेवी आराध्य देवी आहे मुंबईची आणि अशा मुंबईला.
बघा, ते सत्ताधारी मूर्ख लोक आहेत. सत्ताधाऱ्यांचं डोकं ठिकाणावर आहे का? मुंबईचं दिल्लीच्या वाटेवरचं पायपुसणं केलं या लोकांनी. मुंबादेवीचं आम्हाला सांगू नका हो. ही मुंबई Marathi माणसाची आहे, maharashtra ची राजधानी आहे आणि काही धनिक शेठ गुजरातचे आणि राज्यकर्ते मुंबईला त्यांची बटीक बनवू इच्छितात, म्हणजे तोच अर्थ आहे. मी काय शब्द वापरला त्यावर जाऊ नका, परिस्थितीवर बोला, धारावीच्या पुनर्वसनावर बोला. धारावीच्या निमित्तानं अडाणीला जी भूखंडांना आंघोळ घातली जाते त्याच्यावर बोला. मुंबईतल्या Marathi माणसाला हद्दपार केलं जाते त्याच्यावर बोला. हे होत नाही ना, याचा अर्थ मुंबई तुमची बटीक आहे. मुंबईचा उल्लेख यापूर्वी सुद्धा दिल्लीची तजेलदार वेशा असा संयुक्त maharashtra च्या लढ्यात सर्व संयुक्त maharashtra च्या नेत्यांनी केलेला आहे. हे जे माझ्यावर टीका करतायत त्यांनी इतिहास समजून घ्यावा maharashtra चा. दिल्लीची तजेलदार वेशा आणि त्यातून आंदोलन झालं, कळलं? हा, हे आम्हाला तुम्ही शब्द काय, वाक्य काय, संस्कृती काय अजिबात शिकवू नका. हे सगळे भडवे आहेत, रणके आहेत, रणके दिल्लीचे, दिल्लीचे मुंबई लु मुंबई लुटायला निघालेले आहेत. त्यांनी काय मला आम्हाला शिकवायचं Marathi माणसाला? काय आहे शब्द तो? दि मुंबई लुटली जाते, मुंबई तोडण्याचं कारस्थान आहे, Marathi माणसाला इथून हाकललं जाण्याचं कारस्थान आहे. धारावी त्याचं ज्वलंत उदाहरण आहे, ज्वलंत उदाहरण आहे. chhatrapati shivaji महाराजांचे बारा किल्ले हे युनेस्कोनं वारसा यादीत टाकले, याच्या आता सोहळे सुरू आहेत सर्वत्र भाजपचे. हा, हे तुम्ही केलं, तुमचा काय संबंध आहे? किल्ले तुम्ही बांधलेत. याआधी सुद्धा maharashtra तल्या अनेक ऐतिहासिक वास्तूंना हा दर्जा मिळालेला आहे. पश्चिम घाटापासून अनेक ठिकाणी, हे आम्हाला माहिती आहे. हे राजकारण करायचं नाही, शाणपणा करू नका राजकारणाचा. हे तुमचं तुम्ही बघा, बोला.
व्हिडिओ जो आपण ट्विट केला होता तो मॉर्फ केलेला व्हिडिओ आहे असं म्हणणं आहे संजय शिरसाटांचं आणि त्याबद्दल आपल्यावर अब्रू नुकसानीचा दावा देखील ठोकण्यात आला.
त्याच्यावरती विधानसभेत त्याने उद्या वक्तव्य करू द्या. व्हिडिओ मॉर्फ केलाय की काय केलंय हे फॉरेन्सिक लॅब ठरवेल ना. हे फॉरेन्सिक लॅब लॅब ठरवतं. फॉरेन्सिक लॅब जी असते ती ठरवते काय आहे ते. आणि तो व्हिडिओ का आम्ही काढलाय, ओरिजिनल पण आहे आणि व्हायरल सुद्धा आहे. बघा, त्याच्यावरती आत्ता चर्चा करण्यापेक्षा मी मुख्यमंत्री फडणवीस यांना एक आवाहन करेन. शिंदे गटाचे जे भ्रष्ट मंत्री आहेत संजय राठोड यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप परिणय फुके यांनीच केलेला आहे, भाजपचे मंत्री, भाजपचे नेते. त्यानंतर संदीपान भुमरे, दीडशे कोटी काय दीडशे एकर जमीन, दीडशे कोटीची जमीन ड्रायव्हरच्या नाव, मला पण त्याच्या ड्रायव्हर व्हायला आवडेल, अशा अनेक लोक मला सांगतायत, आम्हाला त्यांचा ड्रायव्हर करा गरिबी हटवण्यासाठी. त्यानंतर कालचे महाशय, अशा अनेक जे मंत्र्यांचे जे घोटाळे समोर आलेले आहेत त्यांची एकत्रित एस आय टी नेमली पाहिजे, एकत्रित क्लस्टर पद्धतीने, जसे एकत्र डेव्हलपमेंट करतात ना, हां, तसं क्लस्टर चौकशी यांची केली पाहिजे.
क्लस्टर्ड.
एक मोठी न्यायालयीन चौकशी शिंदे गटाच्या मंत्र्यांची, फक्त फक्त शिंदे गटाच्या मंत्र्यांची. सध्या मी नावं दिली आहेत, हे पाच मंत्री आहेत इन्क्लुडिंग उदय सामंत.
सर,
सर, का, काल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांनी देखील पुणे मिसिंग लिंकची पाहणी केली. त्यावेळी त्यांनी एका गोष्टीचा पुनरुच्चार केला की अडीच वर्षांच्या काळात ज्यावेळी uddhav thackeray यांचं सरकार होतं त्यावेळी प्रत्येक प्रकल्पाला स्थगिती दिली गेली, प्रत्येक प्रकल्प रोखण्यात आला. आता मात्र आम्ही पुन्हा या प्रकल्पांना स्थगिती हटवलेली आहे आणि जोरात आमचं काम सुरू आहे.
असं कोण म्हणतंय?
devendra fadnavis म्हणतात uddhav thackeray यांच्या.
त्यांनी सांगावं कोणत्या प्रकल्पांना स्थगिती का दिली, का दिली. पण आज जर uddhav thackeray मुख्यमंत्री असते तर त्यांनी धारावीतल्या भ्रष्ट प्रकल्पाला अडाणीच्या नक्कीच स्थगिती दिली असती.
जिथे भ्रष्टाचार आहे, जिथे अनागोंदी आहे, तिथे स्थगिती द्यावीच लागते. का देऊ नये? मी म्हणतो आज जर uddhav thackeray या राज्याचे मुख्यमंत्री असते तर धारावीमध्ये, धारावीच्या निमित्तानं मुंबईमध्ये जो भूखंडाचा घोटाळा सुरू आहे, बरं का, त्या प्रकल्पाला नक्कीच आम्ही त्यांना स्थगिती द्यावी अशी मागणी केली असती आणि त्यांनी ती दिली असती. devendra fadnavis बरोबर बोलतायत, बरोबर बोलतायत. भ्रष्टाचाराला मुक्त रान देणारे जे प्रकल्प होते त्याला आम्ही नक्कीच स्थगिती दिली असती. आता काय शक्तीपीठ रस्ता आहे, त्यालाही स्थगिती दिली असती. हा रस्ता कशा करताय? हा रस्ता maharashtra च्या हितासाठी नाही आहे, हे लक्षात घ्या. हा रस्ता सुद्धा अडाणीसाठीच आहे. इंटरनॅशनल एअरपोर्ट सुद्धा अडाणीसाठीच बनतोय, पण तुम्ही लक्षात घ्या, हा सुद्धा अडाणीसाठीच बनतोय. प्रत्येक प्रकल्प या maharashtraतला आणि देशातला जर अडाणीसाठी बनत असेल तर मला असं वाटतं अशा प्रकल्पांना स्थगिती देणं गरजेचं आहे.
सर, मराठीचा मुद्दा आहे. ऍक्टर, भोजपुरी ऍक्टर pawan kalyan, तो म्हणतोय की मुंबईमध्ये आलो तरी मी Marathi बोलणारच नाही, भोजपुरीतच बोलणार, कुणाला काय करायचं.
येऊ द्या ना, येऊ
ही हिंमत कशामुळे वाढते?
येऊ द्या ना, आल्यावर बघू. आता बोलून कसं काय तुम्ही बोलता, येऊ द्या की. mumbai आहे, maharashtra आहे, आम्ही कुठे जबरदस्ती करतो त्यांच्यावरती? आमची लढाई शालेय शिक्षणात, प्राथमिक शिक्षणातला जो हिंदीचा फोर्स केला जातो, दबाव टाकला जातो, त्याविरुद्ध आहे. हे भोजपुरींच्या डोक्यात काय आमच्या मित्रांच्या गेलंय माहीत नाही, किंवा त्यांनी नीट अभ्यास केला पाहिजे आंदोलन maharashtraत का चाललेलं आहे. तुमच्या भोजपुरी लोकांवरती तिकडे येऊन शाळेमध्ये Marathi लादली तर तुम्ही स्वीकारणार आहात का? गुजराती लादली तर स्वीकारणार आहात का? पंजाबी लादली तर स्वीकारणार आहात का? नाही ना. तसाच हा maharashtraतला लढा आहे, जरा समजून घ्या. चला,
सर, मद्यपरवाने जे वाटण्यात वितरित करण्यात येत आहेत, भरमसाठ त्याच्यामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते.
Sir, Hindi Hindi.
काही ठिकाणी तर एका दिवसात देखील मद्यपरवाने असे देण्यात आलेले आहेत असं सांगितलं.
maharashtraभरात maharashtraभरात सुंदर देशा काय दगडांच्या देशा वगैरे आहे ना, ते ते आता बेवड्यांच्या देशा करायचं चाललं आहे त्यांच्या, बेवड्यांच्या देशा. ज्या पद्धतीनं मद्य परवान्यांचं वाटप झालेलं आहे, त्या भुमरेच्या घरात किती मद्याचे परवाने मिळाले ते चेक करा म्हणावं, चौकशी करा, फडणवीसांना म्हणा चौकशी करा. एकेका मंत्र्याच्या आणि सत्ताधारी आमदाराच्या घरात किती मद्य परवाने गेले ती यादी येईल आता, आणि कशा पद्धतीने गेले आहेत. चोवीस तासामध्ये ग्रामीण भागात, जिल्ह्यात आमदारांच्या घरापर्यंत हे परवाने गेलेले आहेत चोवीस तासात मुंबईतून.
Sir, Hindi Hindi
क्या है, क्या है?
जो mumbai को रखेल कहा गया है, इसी पर सत्ताधारी जो है आपके ऊपर टिप्पणी कर रहे हैं.
क्या आप मुझे नाम बता सकते हैं सत्ताधारियों का जो मुझ पर टीका करे?
सर म्हणते.
इस देश के ऐसे बहुत से शहर हैं mumbai जैसे, जिनको मोदी शाह जी के जो उद्योगपति है वो रखेल बनाकर बैठे हैं. सिर्फ mumbai नहीं है, अपने व्यापार के लिए, बिजनेस के लिए. और ये शब्द मैंने पहले बार इस्तेमाल नहीं किया है. अगर ये लोग पढ़ने लिखने वाले हैं, हाँ, तो मैंने ये शब्द और हमारे पहले maharashtra के नेताओं ने ये शब्द कितने बार इस्तेमाल किया वो ढूंढ लीजिए. खास करके संयुक्त maharashtra का जो आंदोलन हुआ था तब भी यही शब्द का इस्तेमाल किया था कि mumbai को दिल्ली वाले ने रखेल बनाकर रखा है.